निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर शहरातून अत्यंत दुर्दैवी घटना समोर येते. संगमनेर शहरात शिवाजी पुतळ्याजवळ ट्रक दुचाकीत भीषण अपघात झालाय. या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झालाय. दुचाकी, मोपेड व ट्रकचा भीषण अपघात झाला असून एका महिलेचा यात मृत्यू झालेला आहे. ही घटना आज सकाळी दहा वाजायच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ घडली आहे. या घटनेत आपल्या मोपेडवरून रस्ता ओलांडणाऱ्या महिलेच्या वाहनाला धडक लागल्याने झालेल्या भीषण अपघातात नीतू सोमनाथ परदेशी ही महिला ट्रकच्या पाठीमागील चाकाखाली सापडून मृत झाली आहे. या घटनेनंतर आसपासच्या नागरिकांनी तात्काळ जखमी महिलेला खाजगी रुग्णालयात दाखल केलंय. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. मयत महिला नेहरू चौकातील सोमनाथ परदेशी यांच्या त्या पत्नी होत. आज सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास एक रिकामा माल ट्रक क्रमांक एम एच वीस ए अठ्ठावन्न अठ्ठावन्न बस स्थानकाकडून दिल्ली नाक्याकडे जात होता. सदरील माल ट्रक अतिशय गजबजलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आला असता त्याचवेळी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने आपल्या मोपेडवरून महामार्ग ओलांडत असताना नीतू सोमनाथ परदेशी, वयवर्षे सदोतीस, राहणार पानसरे गल्ली, नेहरू चौक यांच्या मोपेडला सदरील ट्रकची धडक बसली. त्यामुळे त्यांची मोपेड ट्रकखाली अडकली गेली. यावेळी ट्रक चालकाने ब्रेक लावण्याचाही प्रयत्न केला, मात्र वाहन जागेवर न थांबल्याने काही अंतर पुढे गेल्याने पुढील चाकातून वाचलेल्या परदेशी पाठीमागील चाकाखाली चिरडल्या गेल्यात. संगमनेर शहरातील चौकात चौकात सिग्नल हे फक्त असून अडचण नसून खोळंबा आहे. संगमनेर शहरातील वाहतुकीला कोणाचाही वचक राहिलेला नाही, हे आजच्या घटनेनंतर सिद्ध झालंय. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर व बैलगाडी हे देखील शहरातील गर्दीच्या ठिकाणाहून वाहतूक करत असल्याने छोटे मोठे अपघात रोजच होत आहेत. संगमनेर शहर पोलीस आता तरी वाहतूक व्यवस्थेकडे लक्ष देतील का, असा प्रश्न उपस्थित होतोय. सदर घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर गाढ निद्रेत असलेले वाहतूक पोलीस आता तरी जागे होतील अशी अपेक्षा धरूयात. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर.